मोहाडी येथे गुरुकुंज आश्रम मोझरी येथून निघालेली क्रांतीज्योत यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथे दिनांक 24 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम मोझरी येथून 9 ऑगस्टपासून निघालेली क्रांतीज्योत यात्रेचे जल्लोषात स्वागत मोहाडी येथे करण्यात आले. यावेळी यात्रेचे स्वागत मोहाडी बस स्टॉप चौकात मोहाडी येथील महिला गुरुदेव सेवा मंडळद्वारे भजन कीर्तन आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यात्रा गाव भ्रमण करून श्रीराम मंदिर देवस्थान येथे सभा घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीराम मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीराम पारधी, सेवानिवृत्त शिक्षक YF Patle, सेवानिवृत्त प्राचार्य तथा आजीवन प्रचारक रूपलाल कावडे गुरुजी, जयपाल भोयर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे यात्रा प्रमुख सावकर आणि सर्व सहकारी यांचे गुरुदेव सेवा मंडळ आणि ग्रामपंचायत मोहाडीकडून शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी यात्रा प्रमुख सावकर यांनी सांगितले की ही यात्रा 9 ऑगस्टला निघालेली क्रांतीज्योत यात्रा असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार गावोगावी जावे आणि प्रत्येक नागरिकाने राष्ट्रसंतांचे विचार आत्मसात करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रचारक रूपलाल कावडे गुरुजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सेवानिवृत्त शिक्षक YF Patle sir यांनी केले. यावेळी गावातील नागरिक आणि सर्व गुरुदेव सेवा मंडळाचे सदस्य मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.